Good morning guys, कसे आहात तुम्ही? नक्कीच बरे असाल. तर आज आहे संडे, तर आज स्पेशल आहे आमच्याकडे चिकन, मटन आणि छोट्या बच्चांसाठी आम्ही आणले लेग पीस, तुम्हाला नंतर दाखवू. तर रात्री गणपतीचं विसर्जन झालेलं होतं, भरपूर पाऊस होता, त्यामुळे जास्त काही शूट केला नाही. तर आज तुम्हाला स्पेशल दाखवू आम्ही काय काय बनवलंय. चिकन आणि मटन आत्ताच आणलेलं आहे, थोड्याच वेळाने बनवून झाल्यानंतर तुम्हाला डिश दाखवू. श्रावण सोडण्यासाठी आजचा मेनू आहे चिकन आळणी केलाय, मटन झणझणीत रस्सा, लेग पीस. चला मग आता जेवायला या सगळे.
आज कॉफी आहे, हे बघा. हॅलो गाईज, आज तुम्ही कसे आहे? त्या बघा इकडे या सगळ्यांना. हॅलो गाईज, कसे आहे तुम्ही? आज मला आहे पाचटा, नंतर दाखवतो उद्या, पहिले उद्या पाच रेडी झाला. आता खाऊ लागतो. मस्त आहे, मस्त आहे पाच.
मस्त आलाय, तुला आवडतो?
पाचचा आपला रेडी झाला आहे. गावड्या आणि नंतर.
हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. बाय.